नमस्कार. आता जीवा हा दारू पिऊन घरी येतो, त्याला काहीच समजत नसतं आणि त्याला उभी राहायची सुद्धा ताकद नसते. तो धडपडत घरात येतो. इकडे मालिनी आणि विक्रम रूममध्ये बोलत असतात. मालिनी म्हणते, अजून जीवा घरी आला नाही, मला खूप टेन्शन येते, तो फोनसुद्धा उचलत नाही. तेव्हा विक्रम म्हणतो, मी बोललो होतो तुला की आपल्या मुलांचं मन स्थिर नाही आहे, त्यांना टेन्शन आहे. मी बोललो होतो त्यांना आपण वेगळं करूया, पण तू ऐकायला तयार नाहीस. पण काय करणार, आता जीवासुद्धा फोन उचलत नाही आहे, बघितलंस ना. त्यानंतर मालिनी म्हणते, अहो हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तुम्हाला किती वेळा सांगू की आपली माणसं आपल्यालाच नावं ठेवतील, आपले सगळे सोयरे, आपले नातेवाईक आपल्याला हसतील. असं देवा ब्राह्मणांच्या साक्षीने झालेलं लग्न आपण कसं मोडायचं डिवोर्स घेऊन? नंदिनीला पटत नाही तसं मलासुद्धा पटत नाही. नंदिनी किती योग्य बोलली काव्याशी. तेव्हा विक्रम म्हणतो, मला तर काहीच समजत नाही आहे. तेवढ्यात जीवा हा हळूहळू हॉलमध्ये येतो, तिथे बसतो आणि तिथे काव्यासुद्धा आलेली असते. काव्याला बघून दारूच्या नशेत जीवा विसरून जातो की त्याचं लग्न झालं आहे आणि तो काव्याला मिठी मारतो. काव्याला सुद्धा बरं वाटतं. काव्याला असं वाटतं की जीवा आता सगळं विसरून परत आता माझ्याकडे येणार की काय, म्हणून तिला बरं वाटतं. तर आता नंदिनी तेवढ्यात बाहेर आलेली असते आणि नंदिनी बघते, तिला मोठा धक्काच बसतो. नंदिनी जोरात ओरडते, काव्या. तेव्हा काव्याला भीती वाटते, काव्या लगेच लांब जाते. आता जीवा तर दारूच्या नशेत असतो. नंदिनी जीवाला घेऊन रूममध्ये जाते आणि त्याच्या बेडवर ठेवते आणि सकाळी दुसऱ्या दिवशी त्याला काढा घेऊन नेऊन देते. तेव्हा आता जीवाला आठवत सुद्धा नसतं काल आपण दारूच्या नशेत काय केलं आहे. दारूच्या नशेत त्याने नंदिनीला नाही तर काव्याला मिठी मारलेली असते. इकडे काव्या ही खुश होत असते की जीवाने आपल्याला मिठी मारली, म्हणजे जीवा आता आपलं ऐकू शकतो. परत एकदा मला त्याला कन्व्हिन्स करावं लागेल, सांगावं लागेल की आपण डिवोर्स देऊया आणि मोकळे होऊया, नाहीतर आपण दोघं पळून जाऊन लग्न करूया. काहीतरी करून मला जीवाला आपल्या बाजूने वळवलंच पाहिजे. मी अशी एकटी नाही राहू शकत, मला जीवा पाहिजे म्हणजे पाहिजे. तर इकडे नंदिनी विचार करत असते, जीवाने काव्याला कशी काय मिठी मारली असेल, जाऊ दे, तो दारूच्या नशेत होता, त्याला समजलं नसेल, म्हणून नंदिनी विषय सोडून देते. तर दुसऱ्या दिवशी मालिनी उठल्यावर लगेच जीवाला विचारते, जीवा काय रे, काल रात्री एवढा लेट झाला, तू का आला नव्हतास? तेव्हा आता जीवाला काय बोलावं समजत नाही. तो नंदिनीकडे बघतो, नंदिनीला माहीत असतो तो दारू पिऊन आला होता. तेव्हा नंदिनी लगेच म्हणते, नाही आई, त्यांना काहीतरी काम होतं जीवाला, म्हणून तो आला नव्हता. आता जीवाची बाजू नंदिनीने घेतल्यामुळे जीवाला खूपच बरं वाटतं. मालिनी लगेच बघत राहते आणि विक्रमला म्हणते, बघितलं ना नवऱ्याची कशी बाजू घेते ती. आता काव्याला राग येतो. काव्या लगेच रागाने तिथून उठून जाते, कारण विक्रम आणि मालिनी जीवा आणि नंदिनीचं एकदम कौतुक करत असतात. तर इकडे काव्या ही रूममध्ये बसून विचार करत असते की काय करायचं, कसं आपण आपल्या जीवाला आपल्याकडे खेचून घेऊन यायचं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.